अशोक जीजा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शैलेश चौधरी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
हात वर करा, हात वर करा.
भारतीय जनता पार्टीचा. अशोक जीजा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शैलेश चौधरी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे येऊन येऊन येणार कोण?
अ, काय सांगाल जिजा, तुम्हाला भाजपने उमेदवारी दिली तुमच्या सुनाला आणि कसं वातावरण शहरात?
भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीनं या ठिकाणी आम्हाला अ, आमचा हा पिंपरी राजा चोपन्न गट आहे आणि ह्या चोपन्न गटामध्ये जयश्री परमेश्वर पवार आमच्या सुनबाई त्यांना उमेदवारी मिळाली जिल्हा परिषदची. आमच्या पिंपरी गणातून शैल शैलेश चौधरी यांना भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळालेली आहे. त्याचबरोबर आमच्या कचनेर गटातून आमचे कल्याण नाना गायकवाड यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. आमचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांनी आम्हाला उमेदवारी दिली, त्याबद्दल तर सर्वप्रथम मी बागडे नाना असतील, आमचे माजी पालकमंत्री भुमरे साहेब, आमदार बाप विलास बापू, आमदार चव्हाणताई आणि आमचे नेते द खासदार माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे व भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या आशीर्वादानं आमच्यावर ही एक जबाबदारी या ठिकाणी पुन्हा एकदा दिलेली. वास्तविक जर ह्या गटाच्या बाबतीमध्ये सांगायचं ठरलं तर ह्या गट आज वीस वर्षापासून लगातार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ह्या ठिकाणी नेतृत्व करत आहे. कायम ह्या गटामध्ये भारतीय जनता पार्टीचे सीटं तिन्हीच्या तिन्ही सीटं ही चांगल्या मताने निवडून येते आणि ह्या वेळेस मात्र सगळ्या वीस वर्षाच्या पंचवीस वर्षाच्या रेकॉर्डचाही रेकॉर्ड ह्या ह्या वेळेस होणार आहे. कारण ह्या वेळेस पुन्हा आमचे तिन्हीच्या तिन्ही सीटं येणार आहे. कारण भुमरे साहेबसुद्धा आमच्या पाठीमागं आहे, बागडे नानासुद्धा आहे आणि आमचे वरिष्ठ सर्व नेते आमच्या पाठीमागं आहे. आणि विकासाच्या बाबतीत जर सांगायचं तर ह्या परिसरामध्ये ह्या बऱ्याच दिवसापासून विकास तर चालूच आहे, परंतु ह्या दहा वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे आणि असा सतत विकास हा पुढंसुद्धा विकास करण्याची आम्हाला ती संधी आलेली आहे. आणि नक्कीच वर सर सरकार भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचं असल्यामुळं, केंद्रामध्ये सरकार नरेंद्र मोदी यांचं असल्यामुळं आम्हाला नक्कीच ह्या ठिकाणी काम करायला एक चांगली संधी ह्या ठिकाणी जनतेकडून सुद्धा मिळणार आहे आणि आम्ही सुद्धा पात्र ठरू. कारण याच्या अगोदरचे सुद्धा मी स्वतः जिल्हा परिषदला मी जिल्हा परिषदला दोन हजार सातला ह्याच गणातून ज संभाजीनगर जिल्ह्याचा उपाध्यक्ष होतो आणि तेव्हासुद्धा आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं केलेले आहे.
तुम्ही उपाध्यक्ष राहिले.
विशेष घटक योजना जी कायम निधी तिचा वापस जायचा, परंतु काही पत्रकार बांधवाच्या मदतीनं, काही अधिकाऱ्याच्या मदतीनं आणि त्या त्यावेळेस तो निधी का वापस जातो म्हणून सनी आम्ही मुंबईतून तर त्या ठिकाणी विशेष घटक योजनेला जी अडचण होत होती ती दारिद्र्यरेषेची, ती अडचण आम्ही त्या त्यावेळेस दूर केली आणि ज्या प्रत्येक वेळेस तो निधी वापस जायचा, परंतु जेव्हा ती अडचणी आम्ही दूर केल्या त्या विशेष घटकच्या, तर हजारो विहिरी आम्ही त्यावेळेस विशेष घटकच्या लाभार्थ्यांना त्या ठिकाणी वाटप केलेलं आहे आणि आजही त्या लोकांचं जीवन त्या विहिरीच्या माध्यमातून चांगलं झालेलं आहे. अनेक रस्ते असतील, पुलं असतील, भुमरे साहेबाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी नदीवरती आठ केटीवर केलेले. त्याच्यानंतर आमचे सिमेंट रस्तेसुद्धा मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी झालेले आहे. प्रत्येक गाव आमचे डांबरी रस्त्याला जोडलेले आणि पाणी पुरवठ्याच्या योजनासुद्धा जवळपास ह्या ठिकाणी पूर्ण झालेले आहे, काही अधुरे आहे, परंतु या ठिकाणी आमचं जी फडेगावची पाईपलाईन आहे त्याच्यातून सुद्धा आम्हाला आमचे काही गावं त्याच्यातसुद्धा गेलेले आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी पाण्याचा सुद्धा प्रश्न आमचा मिटलेला आहे. तर ह्या ठिकाणी आम्हाला जी उमेदवारी दिल्या गेली त्याबद्दल मी महायुतीचे खूप खूप असे आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या पुढच्या का कार्यकाळासाठी आम्हाला जनतेनं भरपूर असं मतदान करावं. आमची निशाणी ही कमळ असणार आहे.
अ, शेतकऱ्यांचे पण काही प्रश्न आहे, मालाला भाव नाही म्हणून आंदोलन केलं जाते आणि एकीकडे तुम्ही म्हणता विकास केला, कसं बघताय?
नाही, हे हे सुद्धा खरं आहे की शेतकऱ्याच्या प्रश्नाबाबतीमध्ये की आम्ही सुद्धा शेतकरीच आहे, शंभर टक्के शेतकरी आहे. कारण की आमच्या कुटुंबामध्ये कोणी नोकरीला नाही किंवा धंद्यात नाही आहे. आम्ही शंभर टक्के शेतकऱ्याचेच कुटुंबातून आम्ही आहोत आणि आम्हाला सुद्धा त्या बाबतीमध्ये ती एक अडचण आपल्याला वाटते की आधारभूत किमतीवरच शेतकऱ्याला खर्चाच्या आधारभूत किमतीवरच शेतकऱ्याला भाव शासनाने ठरवून दिला पाहिजे आणि ही मागणीसुद्धा आमचीसुद्धा आहे. कारण आम्हीसुद्धा आपलं शासन असल्यामुळं आपले जे वरिष्ठ नेते आहे आम्ही त्यांच्याकडे सुद्धा वारंवार या बाबतीमध्ये सुद्धा एक चांगला निर्णय झाला पाहिजे. त्या बाबतीत आम्ही नक्कीच शेतकऱ्याच्या भाववाढीच्या बाबतीत आम्ही ते त्यांच्याच बाजूने आलो.
आम्ही ग्रामीण भागात पण फिरतोय, दहा बारा खेड्यामध्ये सध्या कोणी म्हणतात नुसतं विकासाचं राजकारण केलं जात आहे आणि बरेच जण म्हणतायत, सत्तर टक्के म्हणतायत कमळच फुलेल. काय याच्याकडे कसं बघतो?
नाही, कारण तुम्ही जर तुम्ही स्वतः प्रत्यक्ष कॅमेरा घेऊन जर गेले तर आमचा एकही ग्रामीण भागातला रस्ता काही सिमेंट रस्ते झालेले, काही डांबरी रस्ते झालेले, एवढंच काय पण शेतकऱ्याच्या कित्येक शेत शेतरस्ते ज्याला आपण पांदन रस्ते म्हणतो, ते पांदन रस्तेसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालेले, काही चालू आहे, काही पेंटिंग पडलेले जमिनीच्या वादामुळं, नाहीतर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचा तो एक प्रश्न मार्गी लागलेला आहे. शेकडो विहिरी ह्या भुमरे साहेब असतील किंवा सरकार असेल, या सरकारच्या माध्यमातून शेकडो लोकांना विहिरी भेटलेले, एवढंच काय परंतु शेतकऱ्याला जी खरी अडचण होती निवाऱ्याची, ती अडचणसुद्धा या शेत या शासनाच्या युतीच्या काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला गोठ्याचा लाभसुद्धा मिळालेला आहे. मोठ्या प्रमाणात तिथं सबसिडीसुद्धा आहे, दोन लाखापर्यंत सबसिडी, दीड लाखापर्यंत सबसिडी आणि खूप मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी गोठे पण झालेले, मोठ्या प्रमाणामध्ये विहिरी झालेले आहे आणि अनेक ज्या काही शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्यासुद्धा ह्या ठिकाणी शासनाच्या राबवल्या गेलेल्या आहे आणि त्यामुळं ह्या ठिकाणचा शेतकरी किंवा मतदार हा एक आमच्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून सनी नक्कीच लोकांची जी धारणा आहे की कमळच फुलणार, तर नक्कीच ह्या इलेक्शनमध्ये कमळच फुलणार.
आपलं नाव नाव सांगा, नाव घ्या.
सांगितलं.
तुमचं नाव आणि सर्कल. नाव.
अशोक दगडू पाटील पवार, आमचं गट चोपन्न आणि पिंपरी राजा सर्कल आहे, दोन पंचायत समिती गण आहे, कचनेर आणि पिंपरी राजा.